As a gut health nutritionist जेव्हा माझ्याकडे क्लायंट येतात तेव्हा त्यांना अनेकदा हे कन्फ्युजन असतं, Regular Bloating आणि I B S याच्यामध्ये खूप फरक आहे. Bloating म्हणजे पोटाचा फुगीरपणा वाढणे आणि ते जनरली जेव्हा तुमचे डाएट हॅबिट्स चेंज होतात किंवा एखाद्या वेळेला काहीतरी चुकीचं खाल्लं तर त्यामुळे bloating होऊ शकतं, तर ते तुमच्या लाईफस्टाईलने किंवा डाएट चेंजेसने इमिजिएटली करेक्ट होतं. पण I B S म्हणजेच तो प्रॉब्लेम अनेक महिने पुढे कंटिन्यू होतो. त्याच्यामध्ये तुमचे स्टूल्स पण अफेक्ट झालेले असतात, कधी constipation होतं, कधी डायरिया होतं, इनटॉलरन्सेस दिसून येतात, bloating दिसून येतं आणि हे अनेक महिने हा प्रॉब्लेम कंटिन्यू राहतो. तो प्रॉब्लेम नुसत्या डाएट चेंजेसनी किंवा नुसत्या मेडिकेशननी करेक्ट होत नाही, पण डाएट चेंजेस आणि मेडिकेशन ह्याचं प्रॉपर कॉम्बिनेशन जर तुम्ही फॉलो केलं तरच तुमचं I B S cure होऊ शकतं. पण Regular Bloating just diet चेंजेसनी थोडेसे इन्क्लुजन्स करून पण आपल्याला दिसून येतात.